सातारा छकडीमध्ये पार म्हणजे सगळे टॉपचे जेवढे बैल होते, मैब्या झाला, बकासूर झाला, आपला जावेद सरांचा मोठा सर्जा झाला, त्या परत सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी झाला, म्हणजे असेच बरेचसे बैल होते टॉपचे, सगळ्या बैलांमध्ये पळून.
नंबरची गुलाला काही झाल्यात का तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये?
हा, एक नंबरचे आपलं भारतमध्ये झाले ना, सप्त हिंद केसरी भारत दिसतंय. आणि पार म्हणजे आम्हाला त्याच्याकडनं अपेक्षा जेवढ्या होत्या तेवढ्या तर भरपूर पूर्ण केल्या त्यांनी, पण अजून काही अपेक्षा आहेत आम्हाला ते अजून त्याच्याकडनं अजून बाकीचे आहेत.
बऱ्याचशा काही मागण्या बिगण्या झाल्या असतील काय?
मागण्या भरपूर झाल्या, मागण्या आता भरपूर म्हणजे त्याला पुणे घाटात माझं जे नाव होतं ते पहिले फक्त चाळीसगाव तालुक्यापुरतं मर्यादित होतं, पण आज राजा असल्यामुळे आपलं नाव मुंबईमध्ये, साताऱ्यामध्ये, पुण्यामध्ये सगळीकडे झालंय आपलं नाव.
दादा नमस्कार.
हा नमस्कार.
आज घरचा मैदान बोनिवलीचा मैदान आणि आपला मला वाटतं पोलीस आणि पोलीस सोबत कोण पळाला?
पोलीस सोबत चाळीसगावचा आपलं नितीन पाटील यांचा राजा.
राजा. चांगली गाडी पळवली, मला वाटतं समोर पण खूप चांगली गाडी होती आणि आपला गुलाल झालेला आहे. मुलाही आनंद पण चांगला केला. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
ना आजचा गुलालाचा आमच्या पोरांचा म्हणजे भरपूर त्यांचा आनंद झाला आणि आमचे मध्ये दोन तीन गुलाल पडले ते, त्याच्यामुळे आज जो गुलाल झाला त्याच्यामुळे पोरांचा भरपूर मनोरंजन त्यांचा हे केला, त्यांना आनंद झाला.
नियोजन सांगा ना कसं काय केलं राजाचा? राजा कुठला बैल आहे?
राजा आपले चाळीसगावचं नितीन पाटील हे बऱ्याच दिवसामध्ये आपण मला वाटतं काहीतरी खिरकलीच्या अड्ड्याला पण तो बैल उतरवला होता, तेव्हा पण चांगली गाडी पळाली ती. आमच्या मनात बऱ्याच दिवसापासून होता का सव्वीस जानेवारीला हा बैल उतरवायचा, पण त्यांची आमची काही झालीच नाही कॉन्टॅक्ट आणि त्यांचा काहीतरी घरचाच मैदान तिथं गावाला त्यांच्या बाजूला मैदान होता, त्याच्यामुळे तो बैल आम्हाला उतरवायला आम्हाला काही आला नाही. म्हणजे असा
जो मैदान घडवलं तुम्ही आज बोनिवलीचा, मला वाटतं खूप चांगला मैदान पण घडवला, काही बक्षिसं पण होती. काय सांगाल आजच्या या मैदानाविषयी?
मैदान तर आमचा कसा बोनिवलीचं मैदान म्हणजे लोकांचा आवडता मैदान आहे आणि त्याच्या मैदानासाठी आतुरतेने भरपूर ते लोक वाट बघतात छेकडे छेकडेवाले.
जो नियोजन केला गाडीवर ड्रायव्हर ड्रायव्हर विषयी कोण बसवला?
गाडी ड्रायव्हर आजचा बाबू ड्रायव्हर नावडे नावडेकर होता आणि तो असा म्हणजे आमचा पहिल्यापासून तो ड्रायव्हर होता.
नावडेकर.
मध्ये थोडंसं आम्ही पण थोडंसं हे करायचो आणि थोडंसं तो बोलतो तुम्ही पण आम्हाला कधी बोललो नाही. आज मेघनाथनी आवरून त्याला बोलला का बाबू आपली गाडी आण पोलिसी, तो बोलतो मला सांगा तुम्ही कधी बोलतो तुम्ही आता मला बोलत नाही म्हणून, नाही तर मी तुमची गाडी कधी पण तुम्ही जेव्हा सांगाल तेव्हा मी तुमची गाडी आणीन.
म्हणजे थोडीशी मिसअंडरस्टँडिंग झाली होती तुमच्यामध्ये
हा थोडीशी मध्ये झाली ती मिस अंडिशन. हा बरोबर.
ना. जो बैल उतरवले तुम्ही राजा, राजाविषयी काय सांगाल? क तुम्ही म्हणजे काय बघून असा उतरवला की पोलीसमध्ये आपल्याला हा गुलाल घेऊन जाईल?
राजा बऱ्याच दिवसापासून म्हणजे कसा साताऱ्यामध्ये गटामध्ये तो चांगल्या चांगल्या बैलात पळाला, बकासूरमध्ये पळाला, सदाभाऊ रेठरे आपला मैब्यामध्ये पळाला आणि चांगल्या चांगल्या टॉपच्या बैलां बैल पळालेला आहे तो वासरू. त्याच्यामुळं आमच्या बऱ्याच दिवसांनी आमच्या मनात होता का हा बैल आपण एखाद्या दिवशी तरी आपल्या पोलीसमध्ये नियोजनात पळूया.
जो मैदानामध्ये आज तुमचा गुलाल झालेला आहे, गाडीविषयी सांगा ना, गाडी कशी काय जमली मैदानात?
गाडी अशीच म्हणजे मला वाटतं ते विचारून झाली. जर प्रीतम पाटील, बाकीचे आमचे सुनील आवटे, बरीचशी सहकारी आमचे पोरं आहेत, त्यांचा म्हणजे ते सर्व एकत्र जाऊन ते बोलतात अशी अशी गाडी आपण जुलूया, बोल बघा विचारा जुल, म्हणजे आपली आपसमध्ये जमूनच झाली गाडी विचारून.
जो समोरून मला वाटतं नेवाली गावचा स्वामी आहे ना, त्याचा पण खूप मोठं नाव आहे मुंबई बिंजोरला, त्याच्याविषयी काय बोलाल आपण?
नाही, स्वामीचा चांगला नावच आहे तो, आता म्हणजे कसा चांगला टॉपमध्येच आहे आणि तो जसं म्हणजे कसं नावातच पलतं.
कुठेतरी मागं थोड्या काही दिवसापूर्वी ना आपला पोलीस थोडा बॅकफूटला गेला होता, पण आता पुन्हा त्यांनी दाखवून दिला की मी तुमच्यासाठी गुलाल घेऊन दाखवेनच आणि आज घेऊन दाखवला. काय बोलाल?
नाही बरोबर, बैल कधी बैलाचा असं काय कधी कमी जास्त बैलाचं होतं, त्याचा काय कुठल्याही बैलाचा आपण तसं प्रत्येक बैलाचा कधी कमी जास्त होतं, एखाद्या मैदानाला बैल कमी पळतो, एखाद्या मैदानाला चांगला पळतो, होतो बैलामध्ये कधी कधी कमी जास्त होतं, त्याचं काय.
आता जी नियोजन आता आपल्या मुंबईमध्ये चालू आहेत मैदाना, आता पोलिसाचं नियोजन पुढे पुढे कुठल्या मैदानामध्ये असेल?
आता बघू पुढच्या मैदानात आहे आमचं एक दोन बैलाचा बघू, ते बावल्यामध्ये पण आमचं नियोजनाचा विषय चालू आहे, म्हणजे असं आमचं नियोजन पाले खुर्दचा बावल्या आहे, तर अजून एक दोन बैला असे आहेत आमच्या माझ्यात, बघू म्हणजे ते अजून आम्हाला ते याच्यावर ठेवले वेटिंगला, तर आम्ही देऊ तुम्हाला बैल.
खूप चांगला पडतो.
दोन तीन बैलांचा अजून आम्हाला आहे त्यांचा या प्रतिसाद.
पोलिसाची मला वाटतं ज्यावेळेला मुंबईला तुम्ही खरेदी किती वर्ष झाले पोलीस खरेदी केली झालेला?
पोलीस आता मला वाटतं एक वर्ष म्हणजे आता आपल्या गणपती आमचं मागीचं गणपती होते ना, त्याच्या मला वाटतं एक मला पाच दिवसाचं गणपती गेले आम्ही ती खरेदी केली. ते
आणि मला वाटतं जो आता महाराष्ट्रात आपल्या मुंबईचा जो टॉपचा बैल पळतोय घोटकरांचा छोटा सर्जा, याच्या सुद्धा पोलिसासोबत गाड्या झालेल्या आहेत आणि गुलाल झालेला आहे. काय सांगाल, त्या गाड्या कुठं कुठं पळालेल्या आहेत?
मागच्या वर्षी आपण घोटच्या सर्जामध्ये त्यांचं बरंचसं मला ते किरण गाडगे त्यांचं नियोजन बघतो, म्हणजे तो सातारा माळशिरसमधला आहे, त्याचं मला भरपूर मागच्या वर्षी फोन यायचे का घोटचा सर्जा वासरू चांगला पळतो, शेठ बोलतो पोलीसचा आणि त्याचं नियोजन करूया आपण बोलतो. तर योगा एक नेमका झाला देसाईच्या मैदानात, मला वाटतं एक दोन दिवसावर काहीतरी त्या देसाईचं मैदान होतं आणि ते मला कॉल केला, तर मी बोललो बोलतो बैल आम्हाला बोलतो द्या पोलीस, ठीक आहे बोललो देऊ आपण करू नियोजन. तिथं आपली पोलीसची आणि त्याची गाडी चांगली पळाली, तिथं आपली गाडी गुलालात झाली. परत आपल्या इथं काकरवालच्या मैदानात दोन मैदानं आपली गाडी ती गुलालातच राहिली आणि तिथून म्हणजे तो बैल पण याच्यामध्ये म्हणजे उजेरात आला घोटच्या सारख्या, त्याच्या पहिले त्याला कोणी पैरे वगैरे देत नव्हते, पण आपल्या पोलीसमध्ये जसा पळाला तसा तो बैल वासरू उजेरातच आला.
नक्कीच, कारण मागची काही माझी मुलाखत झाली त्यांच्यासोबत, त्या आवर्जून तुमचं नाव घेतलं आणि त्यांचं असं पण म्हणणं आहे की आम्ही येणाऱ्या कालामध्ये पोलीस आणि या घोटचा सर्जा ही गाडी पुन्हा पण पळू शकतोय. काय बोलाल?
हो बोलले ते आम्हाला, आमच्या प्रीतमला पण बोलले, मला पण बोलला तो गाडगे का आपण नक्कीच एक दिवस पळू आपण पोलिसांनी गाडी आपली नक्कीच पळवल बोलतो यावर्षी पण.
जो चर्चेत बैल आहे आणि कुठेतरी मला वाटतं आता तुम्ही सांगितलं पहिली गाडी पळालेली आहे, भरपूर जणांना मला वाटतं सोशल मीडियावर माहिती नव्हती ही गाडी पळालेली आहे, पण घोटवाल्याची जी मुलाखत पडली ना त्याच्यानंतर पोलिसाचा आवर्जून आता पोलिसाचा चांगला बघला जातोय. काय सांगाल आगामी काळाचं पहिरे काय असतील पोलिसाचं?
आगामी आमचं तर टॉपचंच पायऱ्याचं नियोजन आहे, तर आम्हाला टॉपचं बैल असला तरच आम्ही बैल काढू इथून पुढं, नाहीतर बैल आम्ही काढू नये मैदानाला. असं आमचा सर्व पोरांचा आणि आमच्या सर्व ग्रुपचा आणि आमच्या भावाचा मेघनाथचा पूर्ण आमचा ग्रुपचा असा आमचा हे आहे का, जेव्हा आपल्याला बैल टॉपचा असेल तेव्हाच मैदानाला काढायचा, नाहीतर बैल आपण काढायचा नाही.
तुम्ही पोलीस खरेदी केला, जे काही तुम्ही रक्कम लावली त्या रक्कमेला आता जे गुलाला घेऊन देते कुठेतरी साध्य झाला का तुमचं पोलीस घेतल्यानंतर?
हो, साध्य झाला ना. आम्हाला पोलीस कसा असा सतत आमचा तसा गुलालातच असायचा, मागच्या वर्षी गुलालातच होता, या वर्षी थोडंसं आम्हाला मध्ये सुरुवातीला एक दोन आमचे गुलाल गेले, आता एक दोन गुलाल गेले थोडंसं, नाही तर बैल सतत म्हणजे याच्यातच आहे. पायरा जर त्याला चांगला असला तर बैल चांगलाच पळतोय आणि तो गुलाल सोडतच नाही.
बरोबर आहे. आणि जो आता तुमचा आजचा घरचा मैदान झाला, गाडा मालक आवर्जून या मैदानाला उपस्थित दाखवतात, काय सांगाल?
नाही, खरोखरच गाडा मालकांचा बोनिवलीचं मैदान म्हणजे एकदम त्यांचा आवर्जून त्यांचा फेवरेट मैदान आहे. ते आम्हाला कुठेही अड्ड्यात भेटले तरी विचारतात आपला अड्डा कधी आहे, बोनिवलीचं मैदान कधी आहे. आम्ही आम्हाला बोनिवलीच्या अड्ड्याला यायला आणि कसं सर्व यायला किंवा आम्हाला या जाण्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम होत नाही ट्रॉफिकचा किंवा काय, आणि तुमचा अड्डा चांगला आणि तुमचं नियोजन पण चांगलं असतं, म्हणून तुम्ही जेव्हा अड्डा असेल तेव्हा आम्हाला बोनिवलीच्या अड्ड्याची पक्की आतुरता असते भरपूर म्हणजे अशी.
बरोबर आहे, चांगला गुलाल घेतला, अभिनंदन. दादाशी पण थोडा बोलूया आपण. नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार, माझं नाव नितीन पाटील, नितीन प्रताप पाटील, चाळीसगाववरनं.
कुठून? चाळीसगाव.
हो,
आज चांगलं असं नियोजन केलं तुम्ही, आपले प्रवीण शेठ पाटील यांच्या पोलीसमध्ये आपला राजा पलवला. राजाची थोडीफार माहिती द्या ना, कशी काय?
राजा हा वासरू चाळीसगावला म्हणजे पहिले बिंजोडला पळत होता, त्याच्यानंतर मग तो पुणे घाटात पळायला गेला. पुणे घाटातून परत सातारा छकडीला गेला. सातारा छकडीमध्ये पार म्हणजे सगळे टॉपचे जेवढे बैल होते, मैब्या झाला, बकासूर झाला, आपला जावेद सरांचा मोठा सर्जा झाला, त्या परत सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी झाला, म्हणजे असेच बरेचसे बैल होते टॉपचे. सगळ्या बैलांमध्ये पळून आणि गुलाल म्हणजे कमीत कमी त्याच्या तेरा चौदा फायनली झाल्यात सातारा भागात. आणि चाळीसगावकडे तर नंबरात आहेच. मग नेमकं आपले प्रवीण सरांचा फोन आला की आपल्याला नियोजन करायचं. पोलीस बी माझ्याच दावणीचा माझाच वासरू आहे, पोलीस काही दुसऱ्याचा नव्हता, आपलाच वासरू त्यांना आपण दिलेला आहे तो. मग दोघी एकाच दावणीचे वासरं होते. मग सरांना म्हणलं ठीक आहे बैल आणतो. त्यांना अकरा तारखेला मागच्या महिन्यात बी पाठवलं आपण, त्यावेळेस बी चांगली गाडी पळाली. मग परत त्यांनी सव्वीस तारखेला बोलवलं होतं, पण आमच्या बी तिथं मैदान असल्यामुळं आम्ही काही इकडं आलो नाही. मग त्यांच्या परत त्यांनी आता परवा फोन केला म्हणे बैल लागतोय, मग परत बैल इकडं आणला आम्ही.
म्हणजे आज घरची गाडी बोलूनच पळाली.
हो, घरचीच गाडी, एकाच दावणीची गाडी पळाली आज.
एक नंबरची गुलाला काही झाल्यात का?
तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये.
हा, एक नंबरचे आपलं भारतमध्ये झाले ना सप्त हिंद केसरी भारत.
सप्त हिंद केसरी भारतमध्ये एक नंबर झाले.
हो, त्याच्यामध्ये ओपनला आता मागच्या महिन्यामध्ये सोळा तारखेला एक नंबरचं बक्षीस झालं.
अं, जी चाळीस गावची झाली आपली जालना कलरची संभाजीनगरची बैल आहेत ना, या बैलांना खूप सारी गती असते. आता तुम्ही मागं बघितलं असेल पाच लाखाचा जो मैदान झाला तिथं पण एक छोटासा वासरू त्यांनी एक पाच लाखाचा मैदान जिंकला.
हम्म.
तसंच म्हणजे आता तुम्ही याचा राजाचं भविष्य कसं बघता?
राजाचं भविष्य आम्हाला तसंच दिसतंय आणि फार म्हणजे आम्हाला त्याच्याकडनं अपेक्षा जेवढ्या होत्या तेवढ्या तर भरपूर पूर्ण केल्या त्यांनी, पण अजून काही अपेक्षा आहेत आम्हाला ते अजून त्याच्याकडनं अजून बाकीचे आहेत.
अं, बऱ्याचशा काही मागण्या बिगण्या झाल्या असतील काय?
मागण्या भरपूर झाल्या. मागण्या आता भरपूर म्हणजे त्याला पुणे घाटातल्या बी मागण्या आहेत, कारण घाटामध्ये सुद्धा तो जे बारा सेकंदाचा घाट असतो बिना ड्रायव्हरचा तो त्याच्यामध्ये बी बाऱ्या लावतो तो, तिथं बी दोन मोटरसायकली जिंकल्या आहेत त्यांनी. पण त्याच्यामुळे आपण माझं जे नाव होतं ते पहिले फक्त चाळीसगाव तालुक्यापुरतं मर्यादित होतं, पण आज राजा असल्यामुळे आपलं नाव मुंबईमध्ये, साताऱ्यामध्ये, पुण्यामध्ये सगळीकडे झालंय आपलं नाव.
म्हणजे एक वासरा मुलं.
हो, फक्त राजामुळं.
आणि आता त्याचं वय किती आहे साधारण?
आता त्याचं वय झालंय बावीस महिन्याचा,
बावीस महिन्याचा, म्हणजे दुसरा झालाय का?
दुसरा झाला आता.
दुसरा झालाय. खूप चांगली गती लावतोय. आज पण चांगली गाडी केली. आज तुम्ही गाडी पलताना बघितली, काय कसं सांगाल?
गाडी आज चांगलीच पळाली, तरी ज्या हिशोबात राजा पळायला पाहिजे त्या हिशोबात आज बी पळाला नाही, कारण त्याला फेरेलही झाले. म्हणजे आता एकवीस तारखेला तीन फेरे पळून फायनल केलेली आहे त्यांनी चाळीसगाव भागात, त्या परत सव्वीस तारखेला तीन फेरे पळून फायनल केलेली आहे, आणि परत कालच्या दिवशी पळाला होता आणि परत आज पळाला. त्याच्यामुळे थोडं वासरू म्हणजे कुठंतरी थोडं दमल्यासारखं होतं, त्यामुळे थोडी गती आज कमीच होती त्या मानानं. आज पण आणि परवा जे मैदान झालं तिथं पण थोडी दहा वीस टक्के त्याला गती कमीच होती, पण पुढच्या वेळेस परत आम्ही येऊ त्यावेळेस फुल गतीनं जाणू त्याला परत.
बरोबर आहे. आज पळाला तर मला वाटतं पायऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या येतील. मग पोलीसमध्येच पळणार का तुम्ही वेगळ्या पायऱ्यामध्ये पळवणार?
नाही, आम्ही पोलीस बरोबरच पडणार परत.
पोलीस बरोबरच पळणार.
हो,
चालेल, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला आणि असंच गुलालच घेत राहावा आपली घरची गाडी. आणि माझ्या चॅनलकडून नेहमी तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.